आठ एप्रिल ते सव्वीस एप्रिल पर्यंत आपण स्वामी पुण्यतिथी काळात जर या सेवा केल्या तर याची फलश्रुती तुम्हाला काय मिळणार आहे बघा. या प्रकारचे दोष तुमचे नष्ट होणार आहेत. पितृ त्रासापासून मुक्ती, मुंजा त्रासापासून मुक्ती, अघोरी शक्ती निवारण, कुलदेवी कोप निवारण, कनिष्ठ देवता त्रास निवारण, देवता कोप निवारण, संतती समस्या निवारण, मानसिक आणि शारीरिक समस्या निवारण, पत्नी पती पत्नी समस्या निवारण, घटस्फोट टळतात, पितृदोषापासून होणारे सर्व त्रास निवारण होतात. म्हणून आपण आठ एप्रिल ते सव्वीस एप्रिल पर्यंत या सेवा करायच्या. सामूहिक सेवेचे फळ अधिक मिळते. भक्ती मुक्ती परमार्थ, जे जे वांची मनी अर्थ, त्वरित होय साधंत गुरुचरित्र ऐकता.
श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. तर आपल्यासाठी एक दुःखाचा झरझरा म्हटला तरी चालेल, स्वामी पुण्यतिथीचा सव्वीस एप्रिलला दिवस येत आहे. परंतु स्वामी आपल्याला सोडून कुठेही गेले नाहीत, हाही आनंदाचा काळ आहे. पुण्यतिथी म्हणजेच आपल्याला स्वामी महाराज सोडून गेले असे म्हणणारे स्वामी कुठेही गेलेले नाहीत. स्वामी अक्कलकोटलाच नाही तर स्वामी सर्वांच्या जवळ आहेत. जसे की प्रत्येकाला प्रचिती आहे म्हणजे स्वामी आहेत. तर आपण या स्वामी साप्ताहिक काळात सेवा कशा करायच्या, कोणत्या करायच्या, किती करायच्या, ह्याचा लाभ काय, संपूर्ण याची माहिती आपल्या व्हिडिओमध्ये मिळली जाणार आहे. तर बघा, तुमची सारामृतची अकरा पारायण झालीच पाहिजेत. तुम्ही जर आठ तारखेपासून ते अठरा तारखेपर्यंत जर पारायण केले तर सारामृतचे अकरा पारायण होतात. आणि तिथून पुढं अठरा तारखेपासून म्हणजे तुम्ही चार श्वान एका गाईला नैवेद्य अठरा तारखेला दाखवायचा आणि एकोणीस तारखेला गुरुचरित्र पारायणाला बसायचं. म्हणजे पुढच्या सव्वीस तारखेला गुरुचरित्र हा समाप्ती दिवस येतोय, म्हणजे खूप लाभदायक देणारा दिवस आहे. तर तुम्ही आठ तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत दोनच पारायण करायचे, पण ते तुम्हाला दोन पारायण अगदी पुढच्या वर्षीपर्यंत तुम्हाला फलश्रुती देणार आहे. तर हे कसे करायचे, कशा स्वरूपात करायचे, याची नियमावली काय आहे, नियम काय आहे, त्याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तुम्ही व्हिडिओ कुठेही मध्ये आधी न थांबवता, न स्किप करता संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला माहिती मिळेल. तर बघा, गुरुचरित्र पारायण तर करायचंय, त्याच्या आधी आपल्याला अकरा पारायण सारामृतची करायचे. तर सारामृतची ही पारायण आपण कधी तार किती तारखेपासून चालू करायची, तर आठ तारखेपासून. आठ तारखेला पहिलं पारायण, ती अठरा तारखेला समाप्ती झाली पाहिजे. तर तुम्हाला ह्यात मासिक विटा येत असेल तर आपल्या ऐवजी आपल्या मिस्टरांना बसवायचं किंवा आपल्या मुलांना बसवायचं, आपली जाऊबाई असेल तर जाऊबाईंना बसवायचं. अगदी मासिक विटाचाच फक्त प्रॉब्लेम आहे. जर सूतक असेल तर तुमची सेवा खंडित जाईल, असं ते ते शेवटी ह्याचा भाग असतोय. पण तसं काही तुमचा जर प्रॉब्लेम नसेल तर खूप छान पद्धतीने तुम्ही अकरा पारायण ही केलंच पाहिजे. आठ ते अठरा लक्षात ठेवा, अठरा अकरा पारायण आपली होतात आणि अकराच पारायण करणे खूप. अकरा पारायणाची नियमावली काय आहे तर बघा, फक्त परान्न वर्ज्य, ह्याला ब्रह्मचार्याचं कुठलंही बंधन नाही. ह्याला फक्त परान्न वर्ज्य आणि अंगावर काळं वस्त्र घालायचं नाही. हे पारायण पूर्ण होईपर्यंत काळ्या कपडाच आपण वापरायचा नाही. परगावी जाऊ नका, कारण परान्न वर्ज्य आहे, ह्यासाठी तुम्ही कुठं जाऊ नका. तुम्ही अदरवाईज बाहेर राहत असला तर आपल्या पैशाने आपण जेवतो, त्यामुळे त्याचा काहीही प्रॉब्लेम नाहीये. आणि फक्त स्वामी प्रकट दिनासारखं स्वामी पुण्यतिथीचा काळ होईपर्यंत आपल्या अंगावर काळं वस्त्र घालायचं नाही, कारण आपण सेवा भरपूर केल्या जाणार आहेत, त्यामुळे काळं वस्त्र ते धार्जिन नाहीये. तर आठ ते अठरा तारखेपर्यंत ह्याच्या अकरावं पारायण तुम्हाला नियमावली कळाली असेल, नियमावली काही नाही, फक्त पहिल्या दिवशी संकल्प करायचा. पहिल्या दिवशी संकल्प करायचा. संकल्प करताना हे अशा स्वरूपात हात घ्यायचा, हे असं करायचं आणि ह्याच्यावर उजव्या डाव्या हातानं चमचाभर पाणी वतायचं, खाली तामण ठेवायचं आणि तुमची काही इच्छा असेल ती बोलायची. याच्यावर दत्त महाराजांना आगमन करायचं, स्वामी समर्थ महाराजांना बोलवायचं आणि तुम्ही काही कशासाठी हे पारायण करता हेही त्यांना सांगायचं. आणि मग ते पाणी असं तामणात सोडून द्यायचं आणि बाहेर तुळशीच्या झाडावर सोडून फुलांच्या झाडांना घालायचं, तिथं पायधडी तुडवली जाणार नाही असं. हे फक्त संकल्प एकदाच, परत नाही करायचा अकरा दिवस. तुमची इच्छा फक्त बोलायची, तुमची इच्छा पूर्ण होते की नाही हेही तुम्हाला सांगते. तर तुमच्या लक्षात आले असेल अकरा पारायण आपण कोणत्या तारखेपासून ते कोणत्या तारखेपर्यंत करायचं आणि ह्याची नियमावली फक्त काय, परान्नवर्ज आणि अंगावर काळं वस्त्र घालायचं नाहीये. तर अठरा तारखेला हे पारायणाची समाप्ती होत्या, त्यामुळे तुम्ही काय करायचं, पुरणपोळीचं जेवण करायचं अठरा तारखेला. पुरणपोळी करा किंवा पुरी श्रीखंडाचं करा, पण करा, कारण स्वामीसाठी आपण करायला काय स्वामी येतात, स्वामी नाही असं नाही, पण ते आपण आपली फॅमिली सुद्धा परा म्हणजे जेवू खाऊ शकतो.